स्वर्गीय अनंत तरे यांचे चिरंजीव महाराष्ट्र कोळी समाज संघाचे अध्यक्ष जयेश अनंत तरे यांचं काल अल्पशा आजारानं वयाच्या 44व्या वर्षी निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, दोन बहिणी, पत्नी, एक मुलगी असा परिवार असून काका माजी नगरसेवक संजय तरे आणि काकी महेश्वरी तरे आहेत. आज बुधवार 17 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता जयेश तरे यांचं पार्थिव त्यांच्या राहत्या घरी दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. तर त्यांच्या अंत्ययात्रेत तरे यांचे नातेवाईक, आप्तेष्ट, कोळी समाज, शिवसैनिक, ठाणेकर आणि संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकही उपस्थित होते. राबोडी कोळीवाडा येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. महायुतीच्या जागा वाटपात ठाणे लोकसभा मतदारसंघाचा तिढा कायम असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे ओवळा माजिवडा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या तिन्ही पोलीस आयुक्तालयांमधून स्वतःविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती मागवल्यानं येथील राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आले. आपणास लोकसभा निवडणूक लढवायची असल्यानं त्यासाठी ही माहिती प्रतिज्ञापत्रात नमूद करणं महत्त्वाचं असल्याचं सरनाईक यांनी या पत्रात म्हटलं आहे. सरनाईक यांनी पाठवलेले हे पत्र मार्च महिन्याच्या अखेरचं असून या दरम्यानच्या काळात महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेत बऱ्याच घडामोडी घडून गेल्यात. कल्याण लोकसभा मतदारसंघातून मुख्यमंत्र्यांचे खासदार पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे सेनेपुढील ठाण्याचा संभ्रम वाढवल्याची चर्चा होती. ठाणे लोकसभा मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेला मिळायला हवा आणि या मतदारसंघातून भाजप नेते गणेश नाईक यांच्या कुटुंबियांपैकी कोणालाही उमेदवारी देऊ नका अशी आक्रमक भूमिका मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्तीयांनी घेतली होती. त्यामुळे ठाणे लोकसभा मतदारसंघाचा तिढा वाढल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई पोलिसांना पत्र पाठवून स्वतःविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती मागवल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. दरम्यान हे पत्र जुनं असलं तरी मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील मिळाल्यामुळेच सरनाईक यांनी हे पत्र पुढे रवाना केल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या पक्षाकडून ठाण्याच्या जागेसाठी माजी महापौर नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक आणि आमदार प्रताप सरनाईक अशी 3 नावं चर्चेत आहेत. ठाणे लोकसभेच्या जागेसंदर्भात महायुतीचे नेते जो निर्णय घेतील तो निर्णय सर्वांना मान्य असेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश मिळाल्यास निवडणूक रिंगणात उतरताना कागदपत्रांची जुळवाजुळव करताना घाई होऊ नये यासाठी मार्च महिन्याच्या अखेरीस आपण ही माहिती मागवल्याचं सरनाईक यांनी म्हटलं होतं.
तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरात ऐतिहासिक सिद्धेश्वर तलावाच्या शेजारीच प्राचीन सिद्धेश्वर राम मंदिर मागील अनेक वर्षांपासून अस्तित्वात आहे. आज रामनवमी निमित्त सिद्धेश्वर राम मंदिरात राम जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला होता. रामनवमी निमित्त मंदिर विविध फुलांनी आकर्षक सजवण्यात आलं होतं. दरम्यान कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधनासोबतच प्रभू श्रीरामाचा पाळणा झुलवत यावेळी रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली. रामनवमीनिमित्त मंदिरात आज विविध धार्मिक उपक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित चैत्र नवरात्र उत्सवात उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी काल भेट देत माता दुर्गेश्वरीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी मनोभावे देवीची पूजा करून महाआरती देखील केली. त्यांच्या उपस्थितीनं जांभळी नाक्यावरील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात एक वेगळाच उत्साह निर्माण झाला होता. यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषानं मैदान दणाणून गेलं. सौ ठाकरे यांनी या देवीला प्रार्थना करताना महाराष्ट्रातील जनतेला सुख, समृद्धी, स्थैर्य आणि आनंद लाभू दे असं साकडं घातलं. त्यांच्या स्वागतासाठी शिवसेना महिला आघाडीच्या रणरागिणींनी तुफान गर्दी केली होती. शिवसेना नेते खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्यासह अनेक जण या उत्सवाला उपस्थित होते. या उत्सवानं न केवळ आध्यात्मिक भावनांना स्पर्श केला तर सामाजिक एकात्मतेचाही अनुभव दिला. भगवान श्री श्याम खाटू संकीर्तन महोत्सव या भक्तिसंगीताच्या कार्यक्रमात हजारो भाविक तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. ठाणे पूर्व कोपरीतील श्री अंबे मातेच्या नवरात्र उत्सवाच्या अष्टमीला श्री श्याम खाटू दरबाराचा जागर करण्यात आला. प्रारंभी माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे यांच्या हस्ते देवीची पूजा आरती करून होम आणि कुमारिका पूजन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे, सून वृषाली शिंदे आदीही उपस्थित होते. तर माजी महापौर नरेश म्हस्के, माजी खासदार आनंद परांजपे, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, राजस्थान प्रगती मंडळाचे राकेश मोदी, हणमंत जगदाळे, मालती पाटील, जयप्रकाश कोटवानी, मनीषा कोंडुस्कर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं कोपरीतील संत तुकाराम मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं 18 एप्रिल दरम्यान 9 दिवस चैत्र नवरात्र उत्सवामध्ये नवकुंडात्मक सहस्रचंडी महायाग सुरू आहे. या निमित्तानं महाभारताच्या काळानंतर कृष्णाचा अवतार म्हणून भगवान श्री श्याम खाटू यांची पूजा केली जाते. राजस्थानातील सीकर जिल्ह्यातील खाटू दरबाराला धार्मिक वर्तुळात महत्त्वपूर्ण असं स्थान आहे. भगवान श्री श्याम खाटू यांचा जागर करण्यासाठी अष्टमीला राजस्थान प्रगती मंडळाच्या वतीनं साकेत बरोलिया आणि यश बियाला यांचा श्री श्याम संकीर्तन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी गायकांनी अनेक प्रसिद्ध भजने गात भगवान खाटूंचं स्मरण केलं. या भजनांमध्ये शेकडो भाविक तल्लीन झाले होते. खाटू भगवान बरोबरच प्रभू श्रीराम, श्रीकृष्ण आणि श्री हनुमानाची सुश्राव्य भजनं सादर करण्यात आली. या भजनांच्या ठेक्यात भाविकांनी नृत्य करत खाटू महाराजांचा जय जयकार केला. माता शेरावाली, खाटूवाला खाटूवाला, नीले घोडेवाला, चलो बुलावा आया है आदी भजनांबरोबरच भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गीताचाही भाविकांनी आनंद लुटला. दरम्यान देवीची नयनरम्य विलोभनीय मूर्ती पाहण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविकांची या ठिकाणी रीघ लागली होती. या ठिकाणी दररोज सकाळी अल्पोपहार तसंच दुपारी आणि रात्री महाभंडाऱ्याची मोफत अन्नछत्र सुविधा आयोजकांच्या वतीनं करण्यात आली आहे.